नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे पीक विमा वाटप संदर्भात. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कारण की आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पीक विमा वाटप संदर्भात अतिशय मोठी व आनंदाची अपडेट जाहीर केलेली आहे. 13 जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 25,000 पीक विमा जो आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर जाणून घेऊया कोणते निवडक जिल्हे आहेत, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरित होणार आहे त्याच्याविषयी माहिती आपण पाहणार आहोतच. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे 2022 ते 2025 पर्यंतची सर्व थकीत पीक विमा रक्कम जी आहे ती आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. चला तर जाणून घेऊया आज महत्त्वपूर्ण अपडेट. चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर TV8 मराठीला लगेच सबस्क्राईब करा, कारण की इथे बातमी तीच मिळते जी शेतकऱ्यांच्या 100% फायद्याची असते. तर आजपासून पैसे जमा झालेले आहेत, त्याचे मेसेज देखील तुम्ही पाहू शकता. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 26,000 रुपये जमा झालेले आहेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपये जमा झालेले आहेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15,000, 16,000. तर हे पहा, रक्कम जी आहे ती पीक विमा रक्कम शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईच्या अनुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून दुसऱ्या देखील एका नवीन योजनेचे पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ते म्हणजे नमोचे पैसे देखील तुम्हाला कधी जमा होणार ते देखील आपण मी व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लक्षपूर्वक पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आज मिळणार का आणि कोणता मिळाला तर कोणत्या पीक विमा नुकसान भरपाई मिळणार, संपूर्ण अपडेट तुम्हाला समजून जाईल. तर पीक विमा अपडेट 2025 आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात तर झालेली आहेच, परंतु त्यामध्ये गारपीट अनुदान देखील समाविष्ट आहे, पीक नुकसान देखील समाविष्ट आहे आणि सर्वांचा महत्त्वपूर्ण म्हणजे पीक विमा देखील त्यामध्ये समाविष्ट केला गेलेला आहे. तर हे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये, कोणाच्या खात्यामध्ये 25,000, कोणाच्या खात्यामध्ये 30,000, तर अशा पद्धतीने ही रक्कम जी आहे ती 100% तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर आत्ताच मुख्यमंत्र्यांनी बटन दाबलेलं आहे आणि हे बटन दाबलं म्हणजे काय झालं मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होणार असते. आणि त्यामुळेच पीक विम्याची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आत्ताच काही क्षणांपूर्वी मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय होताच तातडीने मुख्यमंत्र्यांनी DBTचं बटन दाबलेलं आहे. आता हे DBTचं बटन दाबलं म्हणजे काय झालं, तर DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे पीक विमा जो आहे तो रक्कम जी आहे ती स्टेप बाय स्टेप पद्धतीने वितरित करण्यात येणार आहे. याच्या अगोदर DBT नव्हते, त्याच्याऐवजी दुसऱ्या इतर माध्यमांद्वारे पैशांचं वितरण जे आहे ते केलं जायचं, परंतु आता हे सर्व कारभार जो आहे तो DBTकडे देण्यात आलेला आहे. आणि आता त्यामुळे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, DBT म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्येच, शासनाच्या खात्यातून डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते ट्रान्सफर केले जात असतात. आणि हे पैसे आज कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार, आता DBT माध्यम आहे, त्यामुळे मित्रांनो DBTची क्षमता जी आहे ती दिवसाला 35 ते 40 लाख अकाउंट्सवर पैसे पाठवण्याची असते आणि यामुळेच पैसे जे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता पहिला टप्पा कोणता असणार आहे, दुसरा टप्पा कोणता असणार आहे आणि तिसरा टप्पा कोणता असणार आहे आणि कोणत्या टप्प्याच्या अनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित केले जात असतात त्याची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. आणि याच माहितीच्या अनुषंगाने तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पैसे मिळणार का ते देखील तुम्हाला समजून जाणार आहे. चला तर जाणून घेऊया. आतापासून म्हणजेच आजपासून 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. आजपासून 3 दिवस 36 जिल्हे अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी पीक विमा जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आता पहा, महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे पीक विमा संदर्भात. म्हणजेच काय, तर आजपासून पहिल्यांदा 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा दिवशी 12 जिल्हे, म्हणजेच असे एकूण 36 जिल्हे 3 दिवसामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता या यामध्ये कोणाला किती पैसे मिळणार? काही शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळणार आहेत, काही शेतकऱ्यांना जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर कोणाला किती पैसे मिळणार ते जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला पीक विमा जो आहे तो नुकसान भरपाई जे नुसार मिळणार आहे. समजा तुमचे क्षेत्र जर जास्त असेल तर तुम्हाला जास्त पीक विमा, जर क्षेत्र कमी असेल तर हेक्टरनुसार कमी पीक विमा, अशा पद्धतीने पीक विमाचं वितरण जे आहे ते स्टेप बाय स्टेप तुमच्या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आता याच्यानंतर महत्त्वाचे अपडेट पाहूया. पीक विमा यादी जी आहे ती जाहीरच झालेली आहे. कशा पद्धतीने ही यादी जी आहे ती पाहायची आहे, तर ही यादी पाहायला तुम्हाला मिळणार आहे. ऑनलाईन यादी देखील तुम्हाला मिळणार आहे. तुमची पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल तर त्यांच्याकडे देखील ही यादी जी आहे ती फॉरवर्ड केलेली आहे, म्हणजेच त्यांच्याद्वारे देखील तुम्ही ती यादी पाहू शकता व तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार कशा पद्धतीने मिळणार ते देखील आपण पाहणार आहोत. चला तर यादी जाणून घेऊया. संपूर्ण 22 जिल्हे तर अगोदर वितरित होणार आहेत, नंतर 36 जिल्हे. तर यादी जाणून घेऊया आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण जे ते केलं जाणार आहे आणि पीक विम्याचे वितरण पाहिले त्याच्यानंतर आपण नमो शेतकरी योजना देखील वितरण कधी होणार ते देखील पाहणार आहोतच. तर आजपासून पीक विमा जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आज सर्वात प्रथम मित्रांनो पीक विमा वितरित केला जाणार आहे छत्रपती संभाजीनगरपासून अहमदनगर, बीड, अहिल्यानगर म्हणजेच उस्मानाबाद, लातूर, धाराशिव, हिंगोली, जालना, बुलढाणा, जळगाव, नाशिक, धुळे व नंदुरबार. तर या जिल्ह्यामध्ये आज पीक विम्याचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आज सकाळपासूनच पीक विमा जो आहे तो किंवा दुपारपासून तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता उद्या कोणते जिल्हे असणार आहेत? उद्या असणार आहेत बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर साईडला देखील पैसे जे आहे ते उद्या वितरित केले जाणार आहेत, म्हणजेच पीक विमा उद्या वितरित केला जाणार आहे. याच्यानंतर तिसरा जिल्हा, तिसरा टप्पा असणार आहे मुंबई साईडचा, म्हणजेच काय रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, रायगड, पुणे, ठाणे, मुंबई त्या ठिकाणी देखील परवा दिवशी पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. आता पाहूया नमो शेतकरी योजनेचे अपडेट. महत्त्वपूर्ण अपडेट आहे मित्रांनो. नमो शेतकरी योजनेचे पैसे जे ते भरपूर दिवसापासून शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते, परंतु आज अखेर तो दिवस उजडलेला आहे व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचे पैसे जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. म्हणजेच येत्या 2 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे जे ते 2000 रुपये जमा करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो नवीन अपडेट आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोतच आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भात काय केल्यानंतर पैसे मिळणार याच्याविषयी आपण लवकरच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला देखील लाईक करा. भेटूया परत पुन्हा एका नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.